ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा जाणीव मराठी. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल जाणीव मराठी.
गेले दोन दिवस एम जी पीची जी रायझिंग मेन आहे ती संगमनगर येथे लिकेज झालेली आहे. त्याचं काम करत असताना गेले दोन दिवस गोडोली, शाहूनगर तसेच आपला सदर बाजार, शाहूपुरीचा काय भाग या पा भागात पाणी पुरवठा झाला नाही, विस्कळीत झाला होता. त्यानिमित्तानं गोडोलीतल्या बऱ्याच नागरिकांचे फोन मला आले की मी मेहरबान, आम्हाला पाणी नाही. काही काही भाग स्लम एरिया गोडोलीतला काही स म्हणजे मस्की वस्ती असेल, कोलाटी वस्ती असेल, या दोन ठिकाणी तर का लग्नाचे कार्यक्रम होते. या दरम्यान तिथली पण पाण्याची मागणी होती. तर या संदर्भात मी नगरपालिकेच्या इथं टँकर बुक केला. टँकर बुक केलेला असताना संबंधित लेजरला माझं एक नंबरला नाव होतं आणि बाकीचे सगळे. तर मी तिथं गेलो असताना की अकरा बारा वाजेपर्यंत का खेप आली नाही म्हणून ती जी पाहणी करण्याकरता गेलो असताना तिथले कंत्राटी कर्मचारी म्हटले, मेहरबान, एक गाडी आत्ता सदर बाजारला गेली आणि एक गाडीला ड्रायव्हर नसल्यामुळे आम्ही ती काय पाठवत नाही. तर ठीक आहे म्हणलं. मग तिथून मी निकम साहेबांना फोन केला. निकम साहेब म्हणले तिकडे चाळकेवाडीला आग लागलेली आहे आणि त्या चाळकेवाडीसाठी आपल्या अग्निशामनचा बंब गेला आहे आणि त्यामुळे एक जी गाडी आहे ती स्टँड बाय ठेवली वाटपाची. बरं म्हणलं ठीक आहे. आता ह्या दोघांच्यात विसंगती आली, एक कर्मचारी कंत्राटी वेगळा बोलतोय आणि एक वेगळा बोलतोय अधिकारी. मग त्याच्यानंतर मी ही गोष्ट सी ओ साहेबांच्या कानावर घालण्यासाठी मी आलो. शेवटी पाण्याचा प्रश्न आहे, गोडोलीत पाणी नसल्यामुळं काय हाल होते ते आम्ही जाणतो. तर मी सी ओ साहेबांच्याकडे प्रश्न मांडण्यासाठी आलो असताना तिथंच निकम भेटले. निकम मला म्हणले, निकमांना मी म्हणलं कायम नेहमी तुम्ही गोडोलीसाठी जो आकस भाव ठेवलेला आहे त्या बाबतीत ही काय बरोबर नाही का म्हणून तुम्ही मला टँकर देऊ शकत नाही? ते म्हणले माझा गोडोलीचा आणि आमच्या नगरपालिकेचा काही संबंध नाही. का आम्ही टॅक्स पेअर करत नाही, आम्ही टॅक्स भरत नाही, मूलभूत गरजांसाठी आम्ही कुठं जायचं? तुमचा आणि ते एम जे पीचा सं संबंध आहे. म्हणजे मला एक हक्कलण्याच्या त्यांचा जो टोन होता बोलण्याचा तो मला तिथून हक्कलण्याच्या स्वरूपातला होता. त्यामुळं माझा चिडचिड झाली आणि मी त्यांना बोललो की तुम्ही काय रा ह्या नगरपालिकेचे मालक झाला नाही.
मालक झालाय का तुम्ही? तुम्ही एक कर्मचारी आहे आणि ठराविक लोकांचेच न नगरसेवकांची क तुम्ही लोकांची कामं करता. आम्ही काय नगरसेवक नाही का? तुम्ही हे जे तुम्हाला अधिकार पदावर बसवले की एक तुम्ही संपूर्ण शहराचं काम बघण्यासाठी बसवले, ना की एक ठराविक चार पाच जणांचं काम करण्यासाठी. हे बोलत असताना त्यांनी मग तो आवाज वाढवला, आम्ही मालक आहे म्हणले, तुम्हाला काय करायचे ते करा, माझी कुठेही तक्रार करा. म्हणजे एवढा उर्मट अधिकारी मी ह्या माझ्या सात वर्षाच्या कारकिर्दीत बघितला नाही. एव एवढा उर्मट अधिकारी. अतिशय माझ्याबद्दल तर त्यांच्या मनात इतका प्रचंड आकस आहे की मी त्यांना त्याचीच विचारणा कर केली असता की त्यांनी मला आरोतुरं दिले. बरं, तिथं C C T V footage आहे, माझ्यावरती आरोप ते करतायत, शिवीगाळ केली किंवा काय, त्यांनी C C T V footage तपासावेत, माझ्या ब कायदेशीर कारवाई करतो, करू द्यात, उत्तर द्यायला लागणार आहे त्यांना कोर्टात पण, कोर्टात पण उत्तर द्यायला लागणार आहेत. खोटं चालत नाही कोर्टात, खोटं नाटक. मी काय माझ्या कामासाठी आलो नव्हतो कोर्टात नगरपालिकेत तुमच्याशी भांडायला, मी जनतेचा प्रश्न घेऊन भांडायला आलो होतो. आणि तुम्ही जो माझ्याबद्दल जो आकसपणा जो दाखवता नेहमी तो काय बरोबर नाही. तुम्ही एक नगरपालिकेचे अधिकारी आहात, त्या पद्धतीनं वागा. आणि माझ्याबद्दल मी या संदर्भात गोडोली गावात उद्या सकाळी दहा वाजता त्यांची प्रतिकात्मक पुतळा गाढवावर बसून मी मो निषेध मोर्चा काढणार आहे. गोडोली गावात ही संपूर्ण निषेध मोर्चाची तयारी चालू झालेली आहे. आणि पहिल्यांदा भैरवनाथ मंदिरापाशी स निषेध सभा होईल, त्याच्यानंतर आम्ही सी ओ साहेबांना निवेदन देणार आहे की बाबा ह्या उर्मट अधिकाऱ्याची बदली चांगल्या ठिकाणी करा, जिकडं कासच्या तिथं त्याची नियुक्ती करा की तिथं जेणेकरून स्वच्छता परिसर स्वच्छ राहील परिसर. अतिशय आकसबुद्धीनं वागणारा अधिकारी मी पहि माझ्या कारकिर्दीत पहिल्यांदा बघितलेला आहे. असं त्यांनी न वागता आम संपूर्ण समाजाला न्याय देण्यासाठी, संपूर्ण नगरसेवकांचं ऐकण्यासाठी त्यांनी कर्तव्य बजवावं, हीच माझी त्यांच्याकडून अपेक्षा आहे.